तालुका स्तरीय भूमिहीन कास्तकारांच्या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. अंबड येथे शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट भास्करराव मगरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका स्तरीय भूमिहीन कास्तकारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. ॲडव्होकेट भास्कर मगरे यांनी आपल्या मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत शिवसेनेचे उपनेते अर्जुन खोतकर यांच्या माध्यमातून पोहोचवल्या आहेत. शासन याचा विचार करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी बाबासाहेब इंगळे, ह ब प वाघ महाराज, चंद्रमणी बनसोडे, विलास खरात, नारायण खरात, नंदू खरात, मोहन खरात, सुनील खरात, प्रभू यताळे आदींसह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
आज अंबड या ठिकाणी अंबड तालुका स्तरीय भूमिहीन कास्तकारांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला अंबड तालुक्यामधून प्रचंड असा प्रतिसाद आला आहे. कारण मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख या नात्याने भूमिहीन कास्तकारांसाठी गेल्या अनेक वर्षापासून रस्त्यावरचा आंदोलनाच्या माध्यमातून संघर्ष करत आहे आणि या संघर्षाला आता कुठंतरी म्हणजे यश आलेलं आहे. कारण सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी पन सतरा मार्च दोन हजार चोवीसला जो विधिमंडळामध्ये जो निर्णय घेतला किंवा वन खात्याच्या जमिनी आणि गायरान जमिनी ह्या सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते नव्वदच्या दरम्यान जे ज्यांच्या ताब्यात आहेत, ज्यांचं शासकीय जमिनीवर झालेलं अतिक्रमण आहे किंवा शेतीसाठी झालेलं अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण नियमानुकूलित करून त्यांना सातबारा देण्यात यावा. हा सातबारा देत असताना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पात्र अपात्र असे दोन्ही प्रकरणं प्रकरणामध्ये सातबारा देण्यात यावा. आणि म्हणून या भूमिहीन गायरान कास्त दलित आदिवासी भूमिहीन गायरान कास्तकारांच्या अशा पल्लवी झालेल्या आहेत. आम्ही ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटण्या भेटण्यासाठी जाणार होतो अर्जुनराव खोतकर साहेबांसोबत, त्यावेळेस आम्ही या जालना जिल्ह्याचा दलित आदिवासी कास्तकारांचा मोर्चा काढला. त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही चित्रीकरण दाखवलं. त्यानंतर निर्णय झाल्यानंतर आम्ही या जालना जिल्ह्याची प्रचंड अशी गायरान हक्क परिषद घेतली. त्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांना ती परिषद दाखवली, लाक्षणिक उपोषण केलं. त्या लाक्षणिक उपोषणामधून खोतकर साहेबांनी आंदोलनाला भेट दिली. त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना खोतकर साहेब बोलले. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की ॲडव्होकेट भास्कर मगरेमुळेच हा निर्णय झालेला आहे आणि म्हणून हा काही दिवसामध्ये याच्यामध्ये ॲडव्होकेट मगरे, खोतकर साहेब आणि मुख्यमंत्र्यांची बैठक दहा तारखेला ठेवलेली आहे. त्या दहा तारखेसाठी आम्ही एक तारखेपासून तर एक ते नऊ आम्ही तालुकास्तरीय मेळाव्यामधून सगळे आढावा घेणार आहेत. सगळी माहिती घेऊन सगळे अ, म्हणजे इव्हिडन्स, सगळा पुरावा घेऊन दहा तारखेला आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला देणार आहेत.